Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या शॉर्ट ट्वेंटी news. सोलापुरात जोशपूर्ण वातावरणात अहिल्यादेवींच्या मिरवणुका सुरू.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur शहरात शनिवारी सायंकाळी सुमारे चाळीस ते पंचेचाळीस मंडळांनी अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त मिरवणुका काढल्या. ढोल ताशांच्या जोरावर मिरवणुका काढत अनेक मंडळांनी देखावे सादर करून अनेकांनी अहिल्यादेवी होळकर यांचा जीवनपट मांडला. विविध लाईट इफेक्ट्स तसंच भले मोठे साऊंड यामुळे वातावरणात एकच जल्लोष दिसत होता. दुपारपर्यंत अनेक मंडळांच्या कंटेनरवर विविध देखावे सादर करण्याचं काम सुरू होतं. त्यामुळे डफरीन चौक, सरस्वती चौक, नवी वेस पोलीस चौकी, एस टी स्टँड या परिसरात वाहतुकीची मोठी कोंडी झाली होती. काही मंडळांच्या मिरवणुका लक्षवेधी ठरल्या. पोलिसांनी परवानगी दिल्यामुळे रात्री बारा वाजेपर्यंत या मिरवणुका चालणार आहेत. उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील Solapur विद्यापीठात म्हणाले, अहिल्यादेवी होळकर यांच्या स्मारकाच्या उद्घाटनासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्रव्यवहार करणार. सोलापुरात सलग दुसऱ्या दिवशी पावसानं दिली विश्रांती. हिप्परगा तलाव भरू लागल्यामुळे बाळे स्मशानभूमी येथील ओढ्यातून वाहू लागलं वेगानं पाणी. सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी महापालिकेत येऊन आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे तसंच महानगरपालिका अधिकाऱ्यांसमवेत घेतली विविध विषयांवर बैठक. भारती विद्यापीठ तसंच शिखर पहारिया फाउंडेशनच्या वतीनं दोन जून रोजी सोलापुरातील भारती विद्यापीठ परिसरात जॉब फेअरचं आयोजन. सुमारे दोन लाख तरुणांना नोकरीची संधी. सोलापुरातील निर्मलकुमार फडकुले सभागृहात दिव्य Marathi आणि yes news मराठीच्या संयुक्त विद्यमानं सुरू झालं एज्युकेशन फेअर. दहावी बारावीतील गुणवंत विद्यार्थ्यांना वसंत हंकारे यांनी केलं मार्गदर्शन.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा one sixty eight two B H K आणि थ्री बी एच के लक्झुरियस फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, E V charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क सत्याहत्तर आठशे त्रेचाळीस आठशे.
आज का ज्ञान सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती। ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती। शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए। पिछले बारह सालों से शोलापुर की best event management company Spice and Ice Events, जुळे Solapur.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची चौंडीमध्ये घोषणा. म्हणाले, अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवनावर बहुभाषिक चित्रपट येणार.
भाजपनं राज्यात रिक्त राहिलेल्या जिल्हाध्यक्षपदांसाठी बावीस जणांची केली नियुक्ती. अहिल्यादेवींचं दर्शन चौंडीमध्ये येऊन घेण्यासाठी पंतप्रधान लवकरच येतील, मुख्यमंत्र्यांनी दिला शब्द. सहा जून रोजी रायगडावर होणाऱ्या शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी वेगवेगळ्या देशातील राजदूत उपस्थित राहणार. Solapur झेडपीतील वर्ग तीन आणि चार प्रवर्गातील दोनशे बत्तीस कर्मचाऱ्यांच्या झाल्या बदल्या, अनेक कर्मचारी झाले नाराज.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या ऍक्टिवा वन हंड्रेड अँड टेन आणि ऍक्टिवा वन ट्वेंटी फाय वर मिळवा जबरदस्त फायदे. तीन वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये पाच हजार पाचशे पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क पंच्याण्णव एकोणऐंशी बासष्ट एकवीस शून्य शून्य.
Solapur जिल्ह्यातील नऊ वाळू ठिकाणच्या लिलावासंदर्भात अठरा जून रोजी होणार निर्णय. लक्ष्मण हाके यांनी केली मुख्यमंत्र्यांवर टीका, म्हणाले फडणवीस यांनी धनगरांचा विश्वासघात केलाय. शिधापत्रिका धारकांना तीस जूनपर्यंत मिळणार जून, जुलै आणि ऑगस्टचं रेशन. कोल्हापूर जिल्ह्यातील किल्ले विशाळगडावरील अतिक्रमण काढण्यास झाली सुरुवात. मुख्यमंत्र्यांच्या आदेशानुसार अतिक्रमण हटावची मोहीम सुरू. लव जिहाद विरोधात कायदा संभाजी महाराजांच्या नावानं करावा आणि धर्मांतर बंदी कायदा अहिल्यादेवी होळकर यांच्या नावानं करायला हवा, गोपीचंद पडळकरांची मोठी मागणी.
लग्नाच्या बस्त्यासाठी व्ही आर पवार सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची and Paithani. V R Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
आमची भाषा Marathi असली तरी हिंदी आमची लाडकी बहीण, आम्ही मीरा भाईंदर इथे हिंदीच बोलतो, प्रताप सरनाईक यांच्या वक्तव्यानं वाद. राधाकृष्ण विखे पाटील यांनी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना दिला सल्ला, म्हणाले मंत्री झाल्यावर जास्त बोलायचं नसतं. किल्ले अजिंक्यताराच्या पायथ्याचं थडगं सातारा प्रशासनानं हटवलं, नगरपालिका पोलिसांची धडाक्यात कारवाई.
वैष्णवी हगवणे प्रकरणात सासरा राजेंद्र हगवणेसह दीर सुशीलला तीन जूनपर्यंत पोलीस कोठडी. yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर yes news Marathi ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.